hi friend's, मी सुषमा सगणे आणि माझ्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आता संध्याकाळचे 6 वाजलेत आणि या ब्लॉगला सुरुवात केली आहे. तर थोडी तब्येत खराब आहे, म्हणजे सर्दी झाली आहे, खूप जास्त सर्दी झाली आहे. <laughs> तर मलाच नाही झाली आहे, शिवांशला, अद्विकला आणि मला, आम्ही तिघंही आजारी आहोत सर्दीमुळे. तर संध्याकाळचे 6 वाजलेत पण अंधार पडलेला नाही. थंडीचे दिवस सुरू झाले की लवकर अंधार पडतो, म्हणजे दिवस लहान होतो. पण आता दिवस ना मोठा होत चालला, त्याच्यामुळे ना आता अंधार लवकर पडत नाही, तर 6 वाजता अंधार पडून जायचा. तर आता मस्त बऱ्यापैकी उजेड आहे बघा. आणि अद्विक बघा इकडे झोपलेला आहे. त्याला थोडा वेळ झाला, अर्धा तास नाही झाला तो झोपला, लगेच चुलबुल सुरू झाली. आणि त्याला हलवलं थोडंसं आता पाळण्यामध्ये, म्हटलं की थोडा वेळ अजून झोपावं त्यानं, नाही तर मग ना खूप चिडचिड करत असते. खूप जास्त सर्दी झाली त्याला. काही दिवसाच्या आधी त्याला बरं वाटत होतं, परत आता सर्दी झाली आणि शिवांशला पण सर्दी झाली. आज पण त्याला स्कूलमध्ये पाठवलेलं नाही. काल रात्री त्याला कानामध्ये दुखत होतं, तर खूप रात्रभर झोपला नाही तो आणि मग सकाळी परत जाग नाही आला त्याच्यामुळे, तर त्याचं आज पण स्कूल गेलं. तर आता तो खात आहे सोनपापडी आणि अद्विक झोपलेला आहे. इथं कसं आहे ना, आमच्या आजूबाजूला भरपूर लोकं राहतात भाड्याने, तर त्यांच्याकडे पण छोटे मोठे मुलं आहेत. काही मुलांना मोठे असूनसुद्धा कळत नाही, काही लहान मुलं आहेत, तर जिन्यावरून जाताना खूप जास्त आवाज करतात. शेजारी शेजारी घरं लागलेले आहेत, त्याच्यामुळे तिथे पण खूप आवाज झाला की लगेच बाळ उठतं बाहेरच्या आवाजाने. व्हिडिओ बनवायला घेतला आणि लगेच अद्विक उठला, तरी मी हळूहळू बोलत होते. हेअरकट केली आणि त्याच्यानंतर ना मग आंघोळ केली त्याची. आंघोळ केल्यानंतर झाली त्याला सर्दी परत. काही दिवसाच्या आधी बरं वाटत होतं त्याला, म्हणजे सर्दी कमी झाली होती, असं वाटलं की आता नाही बाबा सर्दी बरी होत आहे त्याची आता, तर परत त्यामध्ये भर पडली, परत सर्दी झाली त्याला. आणि इकडे ना मी पाणी ठेवलं आहे गरम करायला गॅसवरती, कारण तर अद्विकला मी उकळलेलं पाणी पाजते ना, तर ते त्याच्यासाठी ठेवलं होतं. आणि संध्याकाळ झाली तर मला पण चाय घ्यायचाच होता, म्हटलं आधी पाणी ठेवावं नंतर मग आपण चहा प्यावा. तर आता शिवांश गेलाय तिथे पाळण्यावरती झुलायला. <laughs> शिवांशला पण बरं नाही, मला पण बरं नाही आणि अद्विकला पण बरं नाही. आणि काल रात्री दोघांनी पण खूप जास्त त्रास दिला आणि दुपारी मला अजिबात झोपायला मिळत नाही, मुलांमुळे आरामच अजिबात होत नाही. आणि जोपर्यंत आता अद्विक मोठा होत नाही, म्हणजे 2 वर्षाचा, अशीच परिस्थिती राहणार आहे जशी आत्ता आहे. चला पाणी गरम झालं आहे, गॅस बंद करून देते. तुझ्यासाठी पाणी ठेवलं तर प्यायचं संपलं होतं ना तुझं, म्हणून थंड करायला ठेवू आपण इथे डिशमध्ये. तर बाळाचं पाणी डिशमध्ये काढून घेते, थोडंसं थंड होणार. हां बोल बाळा. तर मी ना आता चहा, माझे वडील प्यायचे हळदीचा चहा, तसा मी आता पिणार आहे. चहा पावडर खूपच कमी टाकणार आहे आणि हळद थोडी जास्त टाकणार आहे. तर हे बघा एवढी अशी हळद टाकली, चांगली याला उकळू देते आणि उकळी चांगली आली की मग त्यानंतर पिते. बरं बरं. सर्दी आणि खोकला अद्विकला झाला आहे, त्याच्यात मला पण खूप जास्त सर्दी, नाकातून नुसतं पाणी गळतं, शिंकावर शिंका येतात, तर ह्या सगळ्या गोष्टीचा त्रास होता आत्ता. आता शिवांशला आधी झाला, त्यानंतर आम्हा दोघांना झाला. तर संध्याकाळचे सगळे कामं आवरून घेतले, चहाला चांगली उकळी येऊ देते. आणि अद्विक आता उठलेला आहे म्हटल्यावर आता त्याला थोडंसं खाऊ पिऊ घालावं लागणार. चला आता चहा पण तयार आहे, मी आता चहा घेते. अर्धा प्याला चहा आहे. चला मग आता मी गरम गरम चहा आहे तो पिते.
तर आता ना चहा वगैरे पिऊन झाला आणि आता ना बाळाला मी गॅलरीमध्ये नेते थोडंसं तिकडचं वातावरण दाखवायला. तर इथे ना थोडंसं दाखवलं, म्हणजे शिवांशला पण इथून थोडंसं बाहेरचं दिसतं आणि अद्विकला पण बाहेरचं थोडं दिसलं की त्यांना थोडंसं फ्रेश झाल्यासारखं वाटत असेल, तर थोडं घरामध्ये चांगले राहते. शिवांश पडशील पडशील, रुतल तिथं हात नको लावू, इथूनच बघ ना, दिसतंय ना तुला. चला मग थोडा वेळ ना अद्विकला इथे खेळवते, गॅलरीमध्ये थोडंसं वातावरण दाखवते बाहेरचं आणि त्यानंतर परत किचनमध्ये जाऊन स्वयंपाकाची सुरुवात करते. संध्याकाळची सगळे कामं आवरून घेतले होते, त्याच्यानंतरच ब्लॉग बनवायला घेतला होता. हो अद्विक बघा कसा खेळतो. तर आता ना संध्याकाळच्या स्वयंपाकाला सुरुवात केली. कुकर लावून देते वरण भाताचं. मला शिवांशला वरण लागत नाही, शिवांशच्या पप्पाला आणि अद्विकला दोघांना वरण लागते. तांदूळ आणि डाळ धुवून मी कुकरमध्ये ठेवून दिले, मीठ पण टाकले तांदळामध्ये. आता ना कुकर लावून देते मस्त. ये काय झालं ना, अद्विक थोडंसं चिडचिड करते, याला परत परत बघते. म्हणजे इकडे थोडासा स्वयंपाक करायचा, परत बाळाला बघायचं, इकडे थोडासा स्वयंपाक करायचा, परत बाळाला बघायचं, असं करत करत आता घरातले कामंसुद्धा तसेच करावे लागतात आणि स्वयंपाक पण तसाच करावा लागतो. पूर्ण स्वयंपाक काय करणार आहे ते तुम्हाला सांगते. वरण भात, आलू वांग्याची भाजी करणार आहे साधी म्हणजे सुकी, आणि चपात्या करणार आहे यांच्यापुरत्या, मंगेश आणि म्हणजे शिवांश आणि त्याच्या पप्पासाठी चपात्या करणार आहे. माझ्यासाठी भाकर आणि भाजलेल्या टमाटरचा ठेचा बनवणार आहे मी. तर माझ्यासाठी, कारण तर सर्दी झाली की मला ना काहीतरी चांगलं चमचमीत खावंसं वाटतं, म्हणून मग मी म्हटलं की चला आज ठेचा बनवावा, तेवढीच तोंडाला चव येणार म्हणून. इकडे बघा अद्विक आणि शिवांश बस खेळत आहे इथे किचनमध्ये जवळच. तर अद्विक आणि शिवांश इथे जवळ खेळत आहे किचनमध्ये. जवळ असले की बरं पडते, म्हणजे लक्ष असते त्यांच्याकडे. अद्विक आता शांततेत खेळत आहे तोपर्यंत बाकीचा स्वयंपाक करून घेते. म्हणजे सकाळी चपात्यांचं पीठ जास्त झालं होतं, तर 2 चपात्यांचं पीठ मी काढून ठेवलं होतं, तर आता थोडंसं अजून घेते. यांच्यापुरत्या चपात्या करायच्या, मिस्टर आणि शिवांश पुरत्या चपात्या करायच्या, तर त्यांच्यापुरतं चपात्यांचं पीठ भिजवून घेते आधी, आणि बटाटे आणि वांगेसुद्धा कट करून घेते. ती सगळी तयारी करून घेते भाजीची, त्यानंतर बोलते तुमच्याशी. तर चला आता ना कुकर होता एकीकडे, गव्हाचं पीठ भिजवून घेतलं होतं चपात्यांसाठी, बटाटे ना वांगेसुद्धा कट करून घेतले आहे त्यांनी, आणि भाजीची सगळी तयारी करून घेतली. कांदा, मिरची, लसूण, टमाटर आणि थोडीशी कोथिंबीर पण कट करून घेतली. आता फक्त भाजी फोडणी द्यायची बाकी आहे. पटपट भाजी फोडणी देऊन देते, चपात्या पण करून घेते. चला भाजी फोडणी देऊन झाकून ठेवून दिली, वाफेवरती शिजू देते, पाणी वगैरे टाकणार नाही मी त्यामध्ये. कुकर पण होत आलाय आणि चपात्या पटकन करून घेते. चपात्या करून झाल्या, हॉटपॉटमध्ये ठेवून दिल्या आणि ज्वारीचं पीठ मी भिजवून घेतलंय भाकरी करायला.
तर चला भाकर टाकते पटापट. अशा भाकरीनं मी पुण्यात आल्यानंतरच करायला लागले, नाही तर आमच्याकडे ना हातावरती करतात. <laughs> आणि ह्या मला सोप्या वाटते हातावरच्यापेक्षा, हातावरच्या थोड्या कठीणच वाटतात <laughs> म्हणून, नाहीतर मग जाड्या वगैरे होतात. ह्या भाकरीनं बरोबर पूर्ण गोल गोल होतात आणि सगळीकडून पातळ होते, म्हणून मला ह्या भाकरी आवडते करायला. आज ना छोट्या छोट्याच भाकरी करत आहे, नाहीतर नेहमी एखादी मोठी एखादी टाकायची असली तर मोठी करून घेत असते. चला एक भाकर टाकले तव्यावरती शिजायला, तर दुसरी भाकर बनवून घेते. काय झालं? हो हो घेते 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 मम्मी, थांब थांब 2 मिनिटं थांब, घेते मम्मी, घेते घेते. आता ना दोन्ही भाकरी शिजून तयार आहे. पहिली एक भाकर शिजली होती, आता हे शिजले. आता या तव्यावरती गरम गरम तवा आहे, तर इथे ना ठेच्यासाठी मिरच्या भाजून घेते. कच्च्या मिरच्या टाकल्या तर अजूनच जास्त तिखट लागणार, म्हणून ना थोड्याशा भाजून घेते हलक्या. मिरच्या भाजत आहे तोपर्यंत ना लसूण शिलून घेते. लसूण शिललेला नव्हता, लसूण वगैरे जास्तच पाहिजे ठेच्यामध्ये, तर तेव्हाच तो चांगला लागतो. थांब शिवांश थांब, बोटात जाईन बाळा ते. काय झालं? आणि तोंडाला चव नसेल ना त्यावेळेस बनवला तर अजूनच चांगलं लागते. तर मिरच्या पण भाजून झाल्या आहेत, तर आता ना तवा इथे उचलून ठेवते. हा हा आता ना टमाटर भाजून घेते पटकन. टमाटरला असं पकडायला काही नसतं ना, तर मग असं भाजून घ्यावं लागतं. तर चला टमाटर भाजून झालं आहे. आता हे ना थोडंसं थंड व्हायला ठेवते बाजूला, म्हणजे याची साल काढून घेणार. आणि मिरच्या पण भाजून तयार आहेत. मिरच्या आता थंड झाल्या असतीलच, तर हे ना इथं टाकून देते खलामध्ये. खलामध्ये वाटून घेते ठेचा, कारण तर मिक्सरमधला तेवढा चवदार लागणार नाही जेवढा चवदार खलातला लागतो. आणि सोबत ना याच्यामध्ये टाकते लसूण घेतले 5-6 पाकळ्या, त्या पण टाकून देते. थोडंसं जिरं टाकते, कोथिंबीरच्या काड्या टाकल्यात काही, आणि याची ना साल काढून घेते. साल काढून घेतली. टमाटरला पाणी असतं ना, तर हलक्या हाताने पहिले चांगला ठेचून घेते. चला आता आपला ना ठेचा बनवून तयार आहे मस्त. आता हा काढून घेते. ठेचा म्हणा किंवा फक्त टमाटर मिरचीचं भरीत म्हणलं तरी चालतं. आता खलबत्त्यातून काढून घेते. खूप वास मस्त येत आहे ठेच्याची आणि खायला किती भारी लागणार. आता पाणी सुटायला लागलं तोंडाला बघूनच. ना ठेचा तर आपला मस्त बनवून तयार आहे बघा. भाजलेलं टमाटर, मिरची, लसूण, जिरं याचा मस्त कोथिंबीर टाकून बनवलेला ठेचा आहे बघा, खूपच भारी दिसतंय. मी तर एक घास खाऊनच बघणार आहे. भाकर रेडी आहे म्हटलं तर ते तिखटच असतो. वा वा, क्या बात आहे.
तिखट आंबट अशी चव लागत आहे ठेच्याला. तोंड खवळलं की मग थांबवणार नाही, म्हणून मग आता ना राहू देते, बाजूला ठेवते, जेवण करताना खाते. भाकरी आणि भाजलेल्या टमाटरचा आणि मिरच्यांचा ठेचा तयार आहे. तर खूप भारी झाला आहे ठेचा. तर कोणाकोणाला आवडते भाकर आणि ठेचा? अद्विक चिडचिड करत आहे आणि बाकीचं आवरायचं बाकी आहे, तर आता आवरून घेते आणि त्यानंतर बोलते तुमच्याशी. चला तर आता आम्ही जेवण करायला बसलो. कसं झालं ठेचा?
एक नंबर.
चांगला झाला, आवडला? पण तुम्ही चपातीसोबत खाताय, हे चपातीसोबत खाताय.
चपातीसोबतच खाल्ला जातं.
मी भाकरी केल्या आहेत माझ्यासाठी. मला वाटलं ते भाकर घेतील, पण त्यांनी भाकर नाही घेतली. तर आता ना जेवण वगैरे करून झालं, आवरून ठेवलं. शिवांशाला पाणी पिलं, इथे पाणी सांडवून गेला आणि बाळाला झोपवून दिलं आहे. सर्दी झाली आहे, त्याच्यासाठी ना वाफ घेणार आहे, तर त्यासाठी पाणी ठेवलं आहे ते गरम करायला. चांगलं गरम होऊ देते आणि चांगली 10 ते 15 मिनटं वाफ घेणार आहे मी आता, म्हणजे त्याला थोडंसं मोकळं होऊन जाणार. म्हणजे विक्सपेक्षा बाम टाकून घेते वाफ, म्हणजे गरम झालं पाणी, बाम टाकते याच्यात. बाळाचं ब्लँकेट आहे हे, जाडं जाडं आहे. चला वाफ घेतली की बरं वाटतं. चला मग आता मी पटकन वाफ घेते, चांगली 10 ते 15 मिनटं घेते आणि त्यानंतर बोलते तुमच्याशी. मस्त वाफ घेऊन झाले आणि अशी वाफ घेतली ना सर्दीला चांगला आराम पडते, लवकर आराम पडते. तर म्हणून म्हटलं की वाफ घ्यावी. शिवांश अजून झोपलेला नाही, अद्विक झोपलेला आहे तिकडे. मी वाफ घेते ना तेव्हापासून तो बघत आहे मला, मी वाफ कशी घेत आहे. तर चला आता ना हा व्लॉग इथे सेंड करते. तुम्हाला व्लॉग कसा वाटला ते सांगा कमेंटमध्ये. चांगला वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. <laughs>